त्यांची शेतकऱ्यांची ज्यांची जागा जमीन असते ते उद्योगधंदा काहीतरी करतात, तिथं शॉप टाकतात, हे टाकतात, त्यांचं असं मोडायची काय गरज आहे नाही ना. हा तुम्ही जर भंगार हे कुठं काय धंदा आता तुम्हाला असला ती गोष्ट निराळी, पण ती शेतकऱ्यांचे नुकसान करणे हे बरोबर नाही ना. त्यांनी आता हे लोक बघून आपले युवक शॉप टाकले, हे शॉप, मग काय करायचं? शेतीत काय परवडणार, योग्य भाव मिळाला शेतीला, काय काहीतरी आता लोक पोरांना काहीतरी उद्योगधंदा करून द्यायला पाहिजे ना शेतीमध्ये. मग शेतीत गुंतवले त्यांनी, त्याची ते नुकसान केल्यावर त्याची भरपाई नको द्यायला का? असं त्यांचं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं. आता अडचणी काय येतच राहणार, अडचणी आता सगळ्यांनाच अडचणी येऊन टाकतात, सगळ्यात फार हे इथे हे झालं काय यांना व्यवसाय चार रुपये उत्पन्नाची बाजू होती ती फारच कमी झाली लोकांना. काय सगळे जास्त लय मोठे नुकसान झाले त्याचे. या लोकांचे व्यवसाय असतात, हे असतात, काय त्यांना बी चार रुपये मिळत होते, ते बी काहीतरी उद्योगधंदा करेल ना, गाव सोडून आले हे करून आले म्हणजे ते काय फुकट देत होते, करीत होते का? त्यांना बी चार रुपये कुठून तरी आणायचे, कमवायचे, हे करायचे, ते बी करत होते. पण शेतकऱ्यांची ज्यांची जागा असेल त्यांना तुम्ही जर अडचणी तिथे रस्त्यावर असते तर तुम्ही पाडा, पण आतमध्ये असून पाडायची पण परत शेतकऱ्यावर अन्याय करायचं म्हणजे हे बरोबर नाही ना.